चौदा ऑगस्ट आपल्याला माहित आहे शिवसेना ही नेहमी हिंदू सणांच्या मागे ठामपणे उभी असते सन्माननीय उप आमचे लाडके नेते एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी पहिलं जे काम केलं असेल तर जे कोविडमध्ये सणांवर बंदी होती ती सर्व बंदी साहेबांनी उठवली सर्व हिंदू मंदिरं जी बंद होती ती सर्व मंदिरं भक्तांसाठी खुली गेली आता आलेला आहे आले सोळा तारखेला सोळा ऑगस्टला परंतु तत्पूर्वी हे सर्व गोपाळ गोपिका खूप जोमाने प्रॅक्टिस करत असतात सराव करत असतात आणि आपली हंडी जास्तीत जास्त थर लावून कशी हंडी फोडता येईल त्याच्यासाठी ते प्रयत्नशील असतात तर त्यांच्या सरावाला त्यांच्या मेहनतीला कुठेतरी आपण पाठबळ द्यावं यासाठी शिवसेना डोंबिवली शहर शाखेच्या वतीने येत्या चौदा ऑगस्ट रोजी डोंबिलीच्या प्रसिद्ध अशा फडके रोडवर त्यांच्यासाठी भव्य अशी दहीहंडी ज्याला चोर बोलतात किंवा सराव बोलतात याचं आयोजन केलेलं आहे सा, सायंकाळी पाच ते दहा ही वेळ आहे आम्ही शिवसेना शहर डोंबिली शहरातर्फे सर्व गोविंदा पक्षांना डोंबिवलीचे असो कल्याणचे असो दिव्याचे असो मुमऱ्याचे असो किंवा आसपासच्या परिसरात असेल त्यांना सर्वांना आमंत्रण आमंत्रण करतो की आपण या आणि या दहीहंडीमध्ये या सराव दहीहंडीमध्ये आपण भाग घ्या शिवसेनेतर्फे भरपूर बक्षिसांची लैलूट करण्यात आलेली आहे प्रत्येकाला प्रत्येक पथकाला जे जे पथक यामध्ये सहभागी होईल त्या पथकाला शिवसेनेतर्फे शिवसेना डोंबिली शहर शाखेतर्फे सन्मानिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आमचे आमदार राजेश मोरे आणि जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे जिल्हा प्रमुख युवासेनेचे जितेन पाटील त्या सर्वांतर्फे शुभेच्छा तर आहेत परंतु रोग बक्षिसा सकट एक आकर्षक चषक सुद्धा आपल्याला देण्यात येणार आहे आणि सर्वांना या गोपाळकलेच्या या दहीहंडीच्या शुभेच्छांसह त्यांना पाठबळ म्हणून शिवसेना त्यांच्या पाठीशी उभी आहे हाच या कार्यक्रमाचा उद्देश आहे